लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
दुसऱ्या दिवसात दृष्टांत साहेब म्हणे तुम्ही सकाळीच जा म्हणे. तर साहेब म्हटलं आता माझा काही परिचय नाही, मला गावाला जावं लागते म्हटलं.
हं, हं.
हो का म्हणे, मग असं करा साहेब म्हणे तुम्ही म्हणे इथंच थांबून जाणार म्हणे, नाही तर उद्या झेंडावंदन करावंच लागते म्हणे.
हो. हो.
मग झेंडावंदन करायच्या वेळेसच काय झालं,
हो.
झेंडावंदन करायच्या वेळेस रांगेत राहिलो उभं आणि सर्व लोक राहिले उभे.
हो. हं. हं.
मी एक नवीन असल्यामुळे मी सर्व शेवट राहिलो.
हो.
मग मान्य जयस्वाल साहेब होते गटशिक्षणाधिकारी, तर त्यांनी मग झेंडा फडकायला गेले, तो झेंडा येऊन पडला BDOच्या हस्ते.
हं. हो काय?
पडल्यानंतर मग तिथं चपराशाले मागतंग केलं मग BDO साहेबांना वगैरे जयस्वाल साहेबांनी.
हो का?
तर म्हणे म्हणे का जा लहान लहान पोरं पाहता पटकन चढवाले.
हो.
चपराशी गेले पाहिले तर पोरं पूर्ण कार्यक्रमाला कोणीच नव्हतं.
बरं.
मग मला वाटलं आता यांची लय फजिती होऊन राहिली आता.
हो.
मग मीच गेलो त्यांच्यापाशी, साहेब म्हटलं मला थोडासा आधार द्या का म्हटलं, मी चढवतो म्हटलं झेंडा.
हो.
हो का म्हणे, अरे वा म्हणे, या म्हणे समोर म्हणे.
हं.
आलो चढलो पटकन, झेंडा घेतला आणि पूर्ण मग दोरी लावून लटकून दिला. त्यावेळेस कारंजा पंचायतीला कोणत्याही शाळेला समजा सागाचे झेंडे होते. हो, मग त्या पंचायतीचा झेंडा मी वरती नेऊन चढवला आणि सर्वांना म्हटलं का पाहावा नवीन व्यक्ती कालच जॉईन झाला आणि आपल्या जीवनात उपयोगी पडला, त्यांनी सांगितलं.
हो, बरोबर आहे. चढवलं. हो. हो. बरोबर आहे. हां. अशा पद्धतीचं कार्य तुमच्या हातून बाबांना करून घेतलं.
हो, आणि मला कुठेही जात असलं घरी अगरबत्ती लावून वगैरे जर निघालं तर ते काम पूर्ण होतात.
तर आज हो. पूर्ण होते.
हो.
हा तुम्हाला एक आशीर्वादच बाबाजीचा आहे.
आणि एक पुण्याला गेलो होतो मी, दीप माझा साळा होता एक, मी होतो.
हो.
गेल्यानंतर शिवाजीनगर पोलीस स्टेशन, आपला शिवाजीनगर स्टेशन आहे, शिवाजी स्टेशनला.
स्टेशन आहे, शिवाजी स्टेशन. हो, पुणे.
तिथून गेल्यानंतर आपल्या महाराजांचे भक्त आहे एक, ते येतात शंकर महाराजच्या तिथं.
हं. असं काय?
गेल्यानंतर म्हटलं आता नेहमीच मला माहीत आहे हे महाराज येतेच आपल्या इथं महाराजाच्या दर्शनाला ते लोक, त्यांचं नाव आता मला आठवत नाही.
हो. बरं.
गेल्यानंतर मग ते RTOचे मेन साहेब होते, मला आठवत नाही ते नाव.
हं, हं. बरं.
गेल्यानंतर मग चौकीदार म्हणतो जात आहेत म्हणजे नाव लिहा म्हणे तिथं म्हणे.
हो.
त्यांनी मग मी नाव लिहून दिलं आणि गेलो.
हं.
ते साहेब कुठेतरी लग्नाला चालले होते तयारीनं पूर्ण.
हं.
गेल्या नमस्कार घेतला, कुठून आले काय आले, तर त्यांनी अर्धा तास आम्हाला म्हणजे चपराशाला बोलावलं, पाणी बोलावलं, चहा बोलावला. आणि त्यांनी म्हणे तुम्ही आमचे पाहुणे आहे म्हणे, बाबाजीच्या गावाचे आले तर बसा म्हणे शांततेनं.
बाबाजीच्या गावावरून आले बा. हो. असं आदरतीर्थ केलं.
हो, अर्धा तिथं गेलं, चहा पाणी बिस्किट वगैरे दिले.
हं. हो.
पानकर साहेब आहे ते, पानकर साहेब.
अच्छा.
ते 5-6 वर्षाआधी पिंपळखुट्याला भेट झाली होती, ते रिटायर झाले आता.
हो काय?
मी नमस्कार घेतला त्यांना.
बरं. हो.
असं महाराजांचं चालू आहे कार्य. आणि आताही आम्ही तन्मनधनानं बाबांचं कार्य करूनच राहिलो आणि चालूच ठेवणार आहे.
कार्य बरोबर. कार्य करता. तुम्ही अलीकडेच आता प्रसादालयाकरता मदत कार्य सढळ हाताने दिलं.
हो, सरळ हाताने दिला. मी 21,175 रुपये मी अन्नदानाला सरळ हाताने मदत केली.
हो. भरपूर रक्कम. बाबांची एक प्रेरणा झाली तुम्हाला म्हणून दिली.
प्रेरणा. आणि कुठेही जरी मी कार्यक्रमाला गेलो तर काही समजा कार्यक्रम करायचा असला, काही तेरवी झाली, काही झालं, त्यांना सांगतो का बाबा तुम्ही तेरवीच्या भानगडीत पडू नका.
तर हो. हो. हो.
आता मी 1 डिसेंबरला वरुड तालुक्यातलं नागझिरी इथलं एक व्यक्ती, त्यांना पटलं ते, त्यांना म्हणजे तेरवीचा खर्च करायचा आहे आपल्या लहान म्हणजे 1 डिसेंबर 1924ला त्यांनी गोशाळा बांधकाम गुरुदक्षिणा पूर्ण माझ्या हातानं भरले मी इथं.
हो. अच्छा. 2024ला. हो. भरले. हां.
त्यांना पावती रिसर दिली.
फार चांगलं काम करत आहे सर तुम्ही.
आणि मी पावडे साहेबांनासुद्धा सांगितलं ही गोष्ट, दवाखान्यात गेलो आर्वीला तर ठीक आहे म्हणे.
हो. बरोबर. बरोबर.
मी आधी करत होतो, आप्पाजी पावडे होते तेव्हा मी आधी करत होतो, भगवंतरावजी पावडे.
हो. हं. भगवंतरावजी असताना. बरोबर. एक चांगलं सेवा कार्य.
आणि माझ्या शेतात माझी आई लहानुजी महाराजच्या आंघोळीला घरून इंधन फोडून मंदिरात पाठवायची.
हो काय?
पूर्वीपासून बाबा गिबा नसताना एक माणूस बेसरा इंधन आले नारायणबाबाच्या मंदिरापाशी घरात यायचं, ते नेहमीच फोडून द्यायचे आणि त्यांच्या हाताने बांधून मंदिराला बाबाच्या आंघोळीसाठी इंधन पाठवायचे.
पूर्वीपासून. असं काय? हो. असं काय? हो.
मग आई जिवंतपणी म्हणायची का तुझ्या हिशावर आंबे आले मग काय करशील? तर आई म्हणत होती की बा हे आंबे बाबाला द्यायचे, भांडण टंटा नाही लागत.
हं. हो काय?
हो का म्हटलं.
हो.
मग अचानक माझ्या हिशावरती आंबे आले.
हो.
एक दिवस सोमवार दिवशी मी दर्शनाला येऊन राहिलो होतो.
हो.
मनोहर नावाचा पोरगा उभा होता, पावडे आप्पाजी ऑफिसमध्ये बसले होते.
हां. हं.
मला त्यांनी आवाज दिला, मला काय करले, मी दर्शनाला गेलो मनोहरराजी मुळे.
मनोहररावजी मुळे असेल. हो.
मग याच्या वेळेस मग मनोहर आवाज देते, आप्पाजी बोलावते म्हणे.
हं, हं.
मग नमस्कार घेतला आप्पाजीले, नमस्कार ना तुम्ही झालं का दर्शन?
हं.
मी म्हटलं हो.
हं.
आपल्याला म्हणे आपल्या इथं सप्ताह आहे म्हणे, तर आपल्या इथं साऱ्या भारतातले लोक येते म्हणे दर्शनाले, आपल्या होमात म्हणे आंब्याची काडीच तर नाही रे म्हणे, तुझ्या वावरात आहे का म्हणे आंबे?
हो. हो.
मी म्हटलं हो आप्पाजी आहे म्हटलं.
हां.
केवढ्यात देशील म्हणे? मी म्हटलं पैशाने देत नाही म्हटलं, मला महाराजाच्या अंगावरची शाल द्यायची म्हटलं, बस एवढाच माझा संकल्प आहे.
हं. हो. हो.
तुम्ही म्हटलं पूर्ण कागदपत्र तुम्ही करा, परमिशन काढा म्हटलं, ते कापून घेऊन या.
बरोबर. हो. हो.
जवळजवळ माझे <clears throat> दोनच आंब्याचे तिसऱ्या पिढीतले आंबे 5 ट्रॅक्टर मी इंधन दिलं इथं महाराजांना.
बापरे बाप! जो शब्द दिला होता आईनं त्याचं तंतोतंत पालन केलं.
हो, तो पूर्ण केला. आणि महाराजाच्या कृपेनं मी आईचे अन्नदान फंड वगैरे गोशाळा वगैरे बांधकामाचे पैसे भरले.
हो. हो. सर्व दिलेलं आहे.
बाबाचे सुद्धा अन्नदान वगैरे <clears throat> बाबाचे म्हणजे 500 रुपयाचीच गोरं घेतलं होतं बाबानं मंदिरातलं.
हो. बरं, बरं.
ते गोरं मग गवनात काही चरे नाही घरच्या म्हशीसोबत पळत दुसऱ्या इकडे वावरात जायचं.
हो. हं.
मग बाबा म्हणे हिचं काय म्हणे, हिला इकूनच टाकू म्हणे.
हां.
तर त्या गोऱ्याचे पैसे 1100 रुपये आले.
बापरे!
मग बाबा काय म्हणे, हे 1100 काय म्हणे, नाही तर अन्नदान सुरूच झालं आहे म्हणे. मग माझ्या हातानं मी बाबाच्या नावाचे 1100 रुपये भरले.
हो, हो. ते दिले.
हो, असे करता करता माझ्या परिवारातले पूर्ण मुलाचे, मुलीचे, पत्नीचे, माझे हा पूर्ण फंड केलेला आहे. आता नवीन फंड सुरू झाला अन्नदान फंड, तर त्याच्यामध्ये मी 21,175 रुपये मी माझ्या हाताने मदत केली.
पूर्ण झालं. हो. बरोबर.
आणि असं चालू राहते.
हो. तर सर, आज तुम्ही ज्या पद्धतीचं अन्नदानाला तुम्ही सहकार्य केलं, लहानू प्रसादाला सर करता सुद्धा सहकार्य केलेलंच आहे तुम्ही.
हो हो.
तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहानू भक्तांना मी असं एक आव्हान करतो की आपण सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी लहानू प्रसादालय जो स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे श्री संत लहानुजी महाराज संस्थांचा, त्याकरता एक सढळ हातानं आपण मदत केली पाहिजे अशी एक विनंती करतो.
काकडी. हो. आहेच ना. हो.
आणि तुम्ही जे काही खूप छान अनुभव सांगितले तुमच्या आयुष्यातील, बाबांचा जो कृपाप्रसाद तुम्हाला लाभला याबद्दल माहिती सांगितली.
हो.
अजूनही सेवा कार्य तुमच्या हातून सुरू आहे.
हो, सुरूच आहे.
इतर लहान भक्तांना तुम्ही सांगत असता का तेरवी करण्यापेक्षा राष्ट्रसंतांनी सांगितलं, गाडगेबाबांनी सांगितलं आहे आपल्याला, त्या विचारांचा वसा घेऊन जे तुम्ही इतर लहान भक्तांना सांगता हे खरोखर वाखाणण्यासारखी गोष्ट आहे.
सांगितलेलं आहे. आणि हो. हो.
तर तुम्ही आज जी माहिती सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.